नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope मस्तच असाल. मी शिल्पा स्वागत करते तुमचं आपल्या या छोट्याशा रेसिपी ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आपण बघणार आहोत पान फ्लेवरचा ice-cream. तर आपल्या सगळ्यांनाच जेवण झाल्याच्या नंतर काहीतरी Mouth Refreshing असं खायचं असतं आणि त्यातल्या त्यात आता एकदम कडक उन्हाळा सुरू आहे, तर जेवल्यानंतर असं थोडंसं थंड काहीतरी खायला मिळालं तर खूपच छान. तर मी ही रेसिपी किंवा हा ice-cream नेहमी बनवत असते. आमच्या घरी सगळ्यांना हा ice-cream आवडतो. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज मी जे जसं ice-cream बनवते त्याप्रमाणे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला असल्यास एक लाईक तर नक्कीच करा आणि त्याचप्रमाणे हा ice-cream तुम्ही पण बनवून बघा. यामध्ये जे Ingredients वापरले आहेत ते तुम्हाला इझिली मिळू शकतात असेच आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 पातेले घेतले आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर अर्धा लिटर म्हणजे 2 कप दूध आहे हे. तर म्हशीचं घेतलेलं आहे, फुल फॅट म्हणजे तापवलेलं नको, कच्चं दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि म्हशीचंच घ्यायचं आहे. गाईचं पातळ असतं त्याच्यामुळे गाईचं नाही घ्यायचं आहे. तर त्या दुधातलं थोडं दूध मी छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्या मेजरमेंटसाठी मी आपल्या घरात जो चमचा अवेलेबल असतो आपण पोहे खायचा तोच घेतलेला आहे. त्याच्यानेच मी सगळी मापं घेतली. तर ही 3 चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1.5 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे आणि इथे कॉर्न आपले फ्लेक्स असतात GMS पावडरचे, तर ते फ्लेक्स घेतलेले आहेत. तर तुम्ही पावडर पण घेऊ शकता. जर पावडर घेतली तर तुम्हाला 2 चमचे घ्यायची आहे आणि जर फ्लेक्स घेतले तर 2.5 चमचे घ्यायचे आहे. त्याच्या व्हॉल्यूमनुसार आपल्याला कमी जास्त करायचं आहे. तर मी इथे फ्लेक्स वापरलेले आहे, त्याच्यामुळे मी 2.5 चमचे फ्लेक्स टाकून घेते आहे. आणि त्याचप्रमाणे आपण इथे CMC पावडरचा पण यूज करू शकतो, पण मी केलेला नाही आहे, कारण ती शरीरासाठी थोडी हानिकारक असते. तर जर तुम्ही टाकलीच तर अगदी पाव चमच्याच्या पण कमी टाकायची आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी एकही गुठळी त्याच्यामध्ये राहू द्यायची नाही आहे. याप्रमाणे आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे छोट्या पातेल्यामधलं. आणि त्याचप्रमाणे आता आपल्याला हे जे मोठे पातेलं आहे याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर ही 10 टेबलस्पून मी साखर घेतलेली आहे आणि तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता, गोड आवडत नसेल तर कमी पण घेऊ शकता. आता वळूया गॅसकडे. तर मोठं पातेलं जे आहे ते आपण ठेवायचं आहे गॅसवरती आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे, मंद पण नाही आणि जोरात पण नाही. आणि त्याच्यामध्ये जी साखर आहे ती व्यवस्थित मुरली किंवा ढवळून घेतलं चांगलं आणि त्याच्यानंतर दूध चांगलं गरम झालं का साखर पण त्याच्यातली विरघळली की त्याच्यानंतर आपल्याला हे बघा याप्रमाणे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दूध पूर्ण गरम करून घ्यायचं आहे, साखर पूर्ण मेल्ट करून घ्यायची त्याच्यातली. आणि त्याच्यानंतर आपण जे छोट्या भांड्यामध्ये मिश्रण बनवलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते मिश्रण व्यवस्थित कंटिन्यू हलवायचं आहे. जर तुम्ही नाही हलवलं तर त्याच्यावरती लेयर येतो एक बारीकसा आणि खाली पातेल्याला पण चिपकतं, तर त्याच्यामुळे आपल्याला हलवत राहायचं आहे कंटिन्यू, कारण की त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे असतं तर ते घट्टसर होतं आणि आपल्याला हे दूध थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसवरती त्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला उकळी येते आणि छान असं मी कंटिन्यू मिक्स करते त्याला, म्हणजे आपल्या दुधामध्ये गुठळ्या नाही होणार. आणि हे आता समजा आपण असं सराट्यावरती घेतलं आणि त्याच्यावरती याप्रमाणे बोट लावून बघायचं, जर मार्क उमटला तर आपलं मिश्रण रेडी आहे आणि जर पूर्ण दूध तिथून सरकून गेलं तर अजून आपलं दूध रेडी नाही आहे असं समजायचं. तर आपलं दूध अगदी आता बनून रेडी आहे ice-creamच्या बेससाठी. तर मी हा आता बेस बनवते ice-creamचा. तर दूध थंड करताना पण आपल्याला म्हणजे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्यावरती जी साय जमा होते ती साय जमा व्हायला नको, त्याच्यासाठी आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. फॅनच्या खाली आपल्याला व्यवस्थित दूध गार करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं दूध व्यवस्थित गार झालेलं आहे. तर आपल्याला ते आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये गुठळ्या वाटत असतील तर तुम्ही हे गाळून पण घेऊ शकता, पण माझ्या मिश्रणामध्ये अजिबात गुठळी नव्हती त्याच्यामुळे मी गाळून नाही घेतलं आहे. आणि हा आपला बेससाठीचं जे आपलं दूध आहे ते तयार झालेलं आहे ice-creamचं. तर या बेसपासून आपण कुठलाही ice-cream बनवू शकतो. आणि आईस क्रिस्टल जमा होऊ नये म्हणून मी अशी पॉलिथिन जी आहे ती वरतून ठेवत असते त्याच्या, म्हणजे आपल्या ice-creamमध्ये आईस क्रिस्टल बनत नाही. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं आहे आणि बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे हे 4 ते 5 तासासाठी. आता मी पान मसाला बनवण्यासाठी मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपली जी बडीशेप असते ती घेतलेली आहे, तर ती 3 चमचे घेतलेली आहे. इथे तुम्ही कमी घेऊ शकता तुम्हाला जर कमी घ्यायची असेल तर. त्याचप्रमाणे 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आपल्या घरात जे कोरडं खोबरं असतं त्याचा किस घेतला आहे. 2 चमचे गुलकंद घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला ही पानचा ice cream बनवतो आहे तर ऑब्व्हियसली आपल्याला पानं तर लागणारच आहेत. तर ही माझ्या घरचीच पानं आहेत, त्याच्यामुळे ती छोटी आहे म्हणून मी 5-6 पानं घेतलेली आहे. आणि तुम्ही जर मोठी पानं आणली तर ती तुम्ही 3 पानं घेतली तरी चालते. तर असं मी पानांना व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि असं रोल करून त्यांना आपण कट करून घ्यायचं आहे मिक्सरच्या जारमध्ये. तर पानांची पण कमी जास्त करू शकता तुम्ही, संख्या तुम्हाला घ्यायची तेवढे घेऊ शकता. अगदी जास्त पण नका घेऊ म्हणजे ते कडवट लागेल नाही तर. तर मी ही 5 ते 6 छोटी पानं घेतली आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर ही अशी पेस्ट तयार झाली आहे. आमच्या घरी असं थोडंसं दरदरीतच वाटलेलं आवडतं, त्याच्यामुळे मी असंच वाटलं आहे. आणि तुम्हाला जर अगदी फाईन हवी असेल पेस्ट तर तुम्ही याच्यामध्ये थोडं दूध टाकून अगदी फाईन अशी पेस्ट बनवू शकता. तर मी अशी दरदरीत अशी पेस्ट बनवलेली आहे, अगदी बारीक नाही आहे आणि अगदी जाडही नाही याप्रमाणे. तर अशी पण बनवू शकता किंवा एकदम स्मूथ अशी पण तुम्ही बनवू शकता. नाही तर मग हे मार्केटमध्ये किंवा केक शॉपमध्ये तुम्हाला इझी मिळून जाईल असं पानचं क्रश आहे. तर म्हणजे फक्त तुम्ही केकच्या ice-cream बनवताना फक्त हे वापरलं तरी चालतं. आणि जर घरी मसाला बनवायचा असेल तर मी जे साहित्य सांगितलं ते तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे असं इसेन्स पण मिळतं, तर पान मसाल्याचं इसेन्स आणायचं आणि हे इझिली केक शॉपमध्ये तुम्हाला कुठेही मिळू शकतं. तर मी इथे घेतलेला आहे, म्हणजे आता आपण बनवतोय केक बनवतोय, आपला बेस तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ice cream बनवतोय. तर त्याच्यासाठी आपण हे क्रीम घेतलेलं आहे, हे व्हिपिंग क्रीम आहे. तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला हे दोघांचे जर खर्च कमी करायचे असतील तर तुम्ही आपल्या घरातली दुधावरची वाटीभर साय पण वापरू शकता. तर साईचं पण छान बनतो ice cream, मी तो पण बनवते. दरवेळेला मी व्हिपिंग क्रीम किंवा फ्रेश क्रीम नाही वापरत, मी घरातली साय पण टाकते वाटीभर. तर आत्ता तरी मी हे व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे आणि बीटरच्या साह्याने व्यवस्थित असं बीट करून घेत आहे. तर आपण जेवढी क्वांटिटी घेतली आहे त्याच्या दुप्पट तिप्पट ही क्वांटिटी होते. आणि असं नोक आलं किंवा म्हणजे आपण केकसाठी जसं आपण क्रीम फेटतो त्याप्रमाणे हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे असं नोक आलं म्हणजे आपलं क्रीम रेडी आहे असं समजायचं. तर मग याप्रमाणे मी बीट करून घेतलेलं आहे क्रीम आणि बघू शकता असे नोक आलेले आहेत त्याला आणि आपलं क्रीम अगदी फेटून रेडी आहे. तर आपला Base पण आता रेडी झालेला आहे आणि हे आपलं क्रीम पण फेटून रेडी आहे. तर हा आपला Base मी कमी तासांसाठी ठेवलं त्याच्यामुळे आणि 1-2 वेळा लाईट पण गेली त्याच्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे, पण ते अगदी कडक होणं अपेक्षित असतं. तर ते Base आपल्याला क्रीममध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे. तर एकदम व्यवस्थित सगळं डब्याला चिटकलेलं वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे आणि क्रीममध्ये मिक्स करून आपल्याला बीटरच्या साहाय्याने परत ते एकदा पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं ice cream चं मिश्रण पूर्ण रेडी झालेलं आहे आणि मी ते मिश्रण एका छोट्या पातेल्यात थोडंसं काढते कारण मला हा थोडा ice-cream वेगळा बनवायचा आहे व्हॅनिला फ्लेवरचा. तर मी व्हॅनिला फ्लेवरसाठी थोडं मिश्रण बाजूला घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त व्हॅनिलाचं इसेन्स टाकणार आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलं की जो Base आपण तयार केला त्याच्यापासून आपण जगातला कुठलाही ice-cream बनवू शकतो. तर मी हे आता इथे एका बाजूला बनवते आहे व्हॅनिला ice-cream आणि बाकीचं जे उरलेलं आहे मिश्रण त्याचा बनवणार आहे मी paan ice-cream. तर आपला व्हॅनिला ice-cream पण अगदी रेडी आहे आणि बीटरच्या साहाय्याने ते पूर्ण इसेन्स मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हा ice-cream एअरटाईट कंटेनरमध्ये टाकायचा आहे. तर मी एक कंटेनर घेतला आहे छोटा आणि त्याच्यामध्ये तो मिश्रण पूर्ण टाकून घेतला आहे ice-cream चा. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला Base दाखवला होता की मी पॉलिथिनने कव्हर करून ठेवला होता, त्याचप्रमाणे आपल्याला ice-cream पण कव्हर करून ठेवायचा आहे. तर इथे आपला व्हॅनिलाचं पूर्ण मिश्रण तयार आहे आणि कंटेनरमध्ये ओतून रेडी आहे. तर आता आपल्याला त्याच्यावरतून पॉलिथिन लावायची आहे आणि त्याच्यानंतर मी झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. त्याच्यानंतर आता वळूया आपण आपल्या पान ice-cream कडे. तर हा उरलेला जो ice-cream चा मिश्रण आहे ते मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती पान मसाल्याची तर ती मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मी सगळी पेस्ट टाकून घेतली आहे. तर ही पेस्ट थोडी मिक्स करायला जड जाते कारण ही थोडीशी जाडसर असते आणि थोडी कोरडी असते, तर तुम्ही जर दूध टाकून बनवली तर ती इझिली मिक्स होते, तर चमच्याच्या साहाय्याने केली तरी ती मिक्स होते. तर ही मी व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी बीटरच्या साहाय्याने मिक्स करणार आहे. तर बीटरच्या साहाय्याने मी आता इथे मिक्स करून घेते. तर पानाचा आपण 4-5 पानं वापरलेली आहे, त्याच्यामुळे एवढा याच्यामध्ये आपल्याला कलर असा भेटलेला नाही आहे. थोडासा लाईट एकदम तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण नसेल एवढा लाईट कलर आलेला आहे त्याचा, पण त्याचा जो फ्लेवर येतोय तो खूप छान येतोय. आणि आपल्याला जर याला अगदी म्हणजे बाहेर मिळतो तसा बनवायचा असेल तर आपल्याला थोडासा फूड कलर घालायचा आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही लिक्विड फूड कलर पण वापरू शकता, म्हणजे तोच वापरायला पाहिजे, पण माझ्या घरी हा अवेलेबल असल्यामुळे मी पावडरच्या फॉर्ममधला कलर इथे वापरलेला आहे आणि बीटरच्या साहाय्याने सगळा कलर मिक्स करून घेतला आहे. तर बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आपला फूड कलर वापरून आपल्या ice cream ला, अगदी बाजारात मिळते तशी ice cream. आणि त्याचप्रमाणे मी इथे हे थोडंसं पानचं इसेन्स घालते इथे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त फ्लेवर हवा असेल तर तुम्ही तो घालू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर सगळं इसेन्स वगैरे सगळं टाकून झाल्याच्या नंतर मी पुन्हा एकदा बीटरने 2 ते 3 मिनटं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो बेस बनवला होता तो आपला कंटेनर आहे, त्याच कंटेनरमध्ये हे मिश्रण मी ओतून घेणार आहे. तर तुम्ही बेस बघितला होता आपला, तर किती कमी होता, म्हणजे डब्बा अर्ध्याच्या पण कमी भरलेला होता आणि आता आपला डब्बा एकदम फुल भरलेला आहे. तरी मी त्यातला थोडासा व्हॅनिला फ्लेवरचा पण ice cream बनवलेला आहे. तरी आपला 1 लिटर ice cream बनवून रेडी आहे इथे. तर हा जो माझ्याकडे अमूलच्या ice cream चा एक कंटेनर होता, तर त्याचाच मी वापर केला आहे. तर हा पूर्ण 1 लिटरचा कंटेनर आहे आणि तो अगदी गच्च फुल भरून ice cream आपला रेडी झालेला आहे. तर अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला 1.5 लिटरच्या आसपास ice cream मिळतो, म्हणजे आपण व्हॅनिला पण बनवला आणि हा पण पूर्ण 1 लिटर असा ice cream तयार झालेला आहे. तर घरच्या घरी बनवायला अगदी सोपा आहे. आणि याला वरतून पॉलिथिनने मी कव्हर करून घेतला आहे, झाकण लावून फ्रीजरमध्ये 8 ते 9 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर मी हे रात्री बनवलं होतं, तर ओव्हरनाईट आपण ठेवलं तर एकदम छान रिझल्ट मिळतो, म्हणून मी रात्री बनवलं होतं. सकाळपर्यंत खूप छान असा ice cream रेडी होतो. तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की असं रात्रीच बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी याला खाऊ शकता, तर छान असा रिझल्ट मिळतो.
तर बघू शकता तुम्ही आपला mouth
तर
The next morning.
refreshing Creamy creamy आणि यम्मी यम्मी ice cream बनवून रेडी आहे खाण्यासाठी. तर अगदी तुम्ही टेक्स्चर बघा, किती सुंदर असं टेक्स्चर आलं आहे. अगदी दुकानात मिळतो त्याचप्रमाणे आपला ice cream बनवून रेडी आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यामध्ये आपण जे मसाला बनवला होता तो पण छान असा दिसतोय, अगदी कलर पण खूप सुंदर झालेला आहे. तर एकदा तरी नक्की बनवून बघा ice cream. चला तर
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ice cream मध्ये टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूट्सचा पण वापर करू शकता.
आणि श्री स्वामी समर्थ.
आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा
आणि लाईक पण करा. लाईक पण करा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
आणि लाईक करा.